आता बघूयात एक कामाची बातमी. आयुष्मान भारत योजनेसंदर्भात केंद्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. यामध्ये सत्तर वर्षांवरील अधिक वृद्धांचे आता मोफत उपचार होणार आहेत. पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत केले जातील आणि याचा फायदा तब्बल साडेचार कोटी वृद्धांना होणार आहे. तर कसा फायदा याचा होणार आहे आपण सविस्तर जाणून घेऊयात. सत्तर वर्षांवरील वृद्धांना पाच लाखांपर्यंत मोफत उपचार मिळणार आहेत. यामध्ये या आधीच्या योजनेत सर्वच वयोवृद्धांना लाभ नव्हता. आता यामध्ये सगळ्या वृद्धांचा समावेश करण्यात आला आहे. आयुष्यमान योजनेअंतर्गत चार कोटी पाच लाख कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. तर पात्र व्यक्तीला आयुष्यमान योजनेचं नवीन कार्ड सुद्धा आता दिलं जाणार आहे. लाभार्थ्यांना दरवर्षी पाच लाखांपर्यंत अतिरिक्त टॉपअप सुद्धा मिळणार आहे.